अशोकराव भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी आज जो प्रवेश केला, खऱ्या अर्थानं त्यांचा एक वर्षापूर्वीच प्रवेश झाला होता, परंतु ती जी काही वेळेची वाट बघत होती, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, सरकारने अशोकरावजी यांच्यावर भ्रष्टाचाराचे मोठे आरोप केले होते आणि अशोक चव्हाण हे भ्रष्टाचारी आहेत हे वारंवार ते त्यांच्या भाषणातून, वर्तमानपत्रातून, बा बाकी विविध म्हणजे वेगवेगळ्या मग ई डीचं माध्यम असेल, इन्कम टॅक्सचं माध्यम असेल, सी बी आयचं माध्यम असेल, त्यांनी केलेल्या कथित भ्रष्टाचाराचे ते पुरावे गोळा करत होते, त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार होती, ह्या सर्वांना माहीत आहे. मग अशोकराव गेले, आता भ्रष्टाचार मुक्त झाले. भारतीय जनता पार्टी पक्षात गेल्याच्या नंतर भ्रष्टाचारी नेत्यांनासुद्धा ते भ्रष्टाचार मुक्त करतात. भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन.